नारायणगाव एस टी स्टँड परिसरात तीन संशयितांना तीन गावठी पिस्तूल, नऊ काडतुसांसह दहशतवाद विरोधी शाखा व स्थानिक गुन्हे शाखा यांनी जेरबंद केले आहे. आरोपींकडून मोटरसायकलसह एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेचे पथक संयुक्तरित्या अवैध गावठी पिस्तूल तस्करी करणारे, बाळगणारे, खरेदी विक्री करणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्याकरता नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना दहशतवाद विरोधी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल ओमकार शिंदे व पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन शेख यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून नारायणगाव एस टी स्टँड परिसरात एका स्प्लेंडर मोटरसायकलवर तीन इसम संशयितरित्या फिरत असल्याचे मिळून आले. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्तुले व नऊ काडतुसे आढळून आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकाने संयुक्तरित्या कारवाई करून नारायणगाव एस टी स्टँड परिसरातून आरोपी धनंजय चक्रधर साळुंके, वय वीस वर्ष, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, आरोपी सूरज आप्पासाहेब कडिले, वय अठरा वर्ष, राहणार रामलिंग, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, आरोपी अनमोल दादाभाऊ जाधव, वय सत्तावीस, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे अशा तीन आरोपींना सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसे व मोटरसायकल असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना मिळून आला आहे. आरोपींना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून न्यायालयाने त्यांना चार नोव्हेंबर पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. दहशतवाद विरोधी शाखा, स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, पोलीस शिपाई जगदीश पाटील, स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकातील अंमलदार विक्रम तापकीर, दीपक साबळे, मोहसिन शेख, संदीप वारे, ओमकार शिंदे, गणेश चंदनशिव, हेमंत विरोळे, अक्षय नवले, रवींद्र जाधव, सुनील कोळी, संकेत जाधव, चेतन पाटील यांनी केली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.